मसाजोगच्या हत्या प्रकरणाला जवळपास 26 दिवस झाले असताना आज फरार आरोपीपैकी 2 आरोपींना ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आलंय. दोन्ही बाजूंनी या प्रकरणाचा जोरदार तपास सुरू असताना 9 पथकं आणि जवळपास 150 कर्मचारी या संदर्भात कामाला लागले होते. त्यामुळे Santosh Deshmukh हत्या प्रकरणात मोठे यश हे पोलिसांना आल्याचं बोललं जात आहे. या प्रकरणाचा मास्टर माइंड असलेला Sudarshan Ghule हा पोलिसांच्या हाती लागला असून त्याच्यासोबत सुधीर सांगळेला सुद्धा पकडण्यात पोलिसांना यश आलंय. पण अद्याप सुद्धा या प्रकरणातला जो आरोपी असणारा कृष्णा आंधळे अजूनही फरार असल्याचं सांगितलं जात आहे. त्याचबरोबर त्याला देखील लवकरात लवकर पकडलं जाईल असं पोलिसांकडून कळवण्यात येत आहे. खरं तर CIDने सरकारी वकिलामार्फत केज न्यायालयात युक्तिवाद करत असताना वाल्मिक कराडांची 14 दिवसाची पोलीस कस्टडी मागण्यामागे Sudarshan Ghule हा महत्त्वाचा उद्देश सांगितला होता. Sudarshan Ghule हा वाल्मिक कराडांच्या सांगण्यावर सगळी कामं करत होता असं देखील बोललं जात आहे, असं समोर आलं होतं. त्यामुळे वाल्मिक कराडांच्या कोठडीच्या चौथ्या दिवशी Sudarshan Ghuleच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलंय. आता मंडळी, तो कधी नेपाळला गेल्याची चर्चा, देश सोडल्याची चर्चा असतानाच 26 दिवस फरार असताना मास्टर माइंड असणारा Sudarshan Ghule अखेर त्याला आणि त्याच्या साथीदाराला पोलिसांनी कसाच पकडला, घुले नेमका कोण आहे हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत आणि तुम्ही पाहताय Jan Man Tak Marathi. मंडळी, तुम्ही या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, सरपंच Santosh Deshmukh यांचं अपहरण करून निर्घृणपणे हत्या केल्याची घटना 9 डिसेंबरला घडली होती. या प्रकरणी केज पोलीस ठाण्यात सुदर्शन चंद्रभान घुले, कृष्णा शामराव आंधळे, सुधीर ज्ञानोबा सांगळे, महेश सखाराम केदार, जयराम माणिक चाटे, प्रतीक भीमराव घुले, विष्णू महादेव चाटे या 7 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यानंतर खंडणी प्रकरणात आरोपी असलेले वाल्मिक कराडाने पुणे CID समोर 31 डिसेंबरला जे ते सरेंडर केलं होतं. त्यानंतर आता हत्येतल्या आणि तब्बल 26 दिवसानंतर या प्रकरणातला जो मुख्य आरोपी Sudarshan Ghule आणि त्याचा साथीदार सुधीर सांगळे याला पुण्यातून पोलिसांनी ताब्यात घेतलंय. Santosh Deshmukh यांच्या हत्येचा मुख्य मास्टरमाइंड हा Sudarshan Ghule असल्याचं बोललं जात आहे, कारण त्याच्यावरती खंडणीपासून ते खून, ॲट्रॉसिटी अशा प्रत्येक गुन्ह्यामध्ये Santosh Deshmukh प्रकरणात त्याचा सहभाग असल्याचं समोर आलं होतं. पण पोलिसांनी घुलेला कसं पकडलं तेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज पाहणार आहोत. या प्रकरणातील संशयित आरोपींना ज्या व्यक्तीने पळून जायला मदत केली होती त्यांच्याकडून पोलिसांना काही लिंक्स, काही माहिती मिळाली होती. Santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर हे तिघजण या लोकांच्या संपर्कात होते असं बोललं जात आहे. त्यांच्याकडून माहिती मिळाली, माहिती घेतली, त्यानंतर पोलिसांनी स्पेशल टीमने या माहितीच्या आधारे या दोघांना अटक केली. खरं तर तिघाच्या मागे सुद्धा SIT सोबत CID आणि बीडची पोलीस टीम जी आहे ती मागं होती.
मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या प्रकरणाची दखल घेत या तपासाच्या ही जी यंत्रणा आहे तिला तात्काळ तातडीच्या सूचना केल्या होत्या, या तपासकामी लवकर निर्णय घ्या म्हणून. त्यामुळं यासोबतच या प्रकरणातला जो आरोपींना पकडण्यासाठी टेक्निकल टीम तयार करून आरोपींच्या मोबाईलचं लोकेशन आणि ज्या लोकांच्या ते संपर्कात होते त्यांच्या चौकशीनंतर काही माहिती मिळाली. त्याचबरोबर या 3 आरोपींनी आपले मोबाईल बंद ठेवले होते, नवीन सिम कार्ड घेतलं होतं, पण त्यांच्या नेटवर्कच्या माध्यमातून त्यांची माहिती पोलिसांना मिळाली आणि त्या आधारे या दोघांना पुण्यातून अटक करण्यात आली. आज फरार आरोपींना पकडल्यानंतर पोलिसांनी जी प्रेस नोट जारी केली आहे त्यामध्ये पोलिसांनी असं म्हटलं आहे की special team Beed police station Kaij, जिल्हा बीड, भारतीय न्यायसंहिताप्रमाणे जे गुन्हे त्यांच्यावर कलमा दाखल झालेत ते गंभीर आणि संवेदनशील गुन्ह्यात मयत सरपंच कैलासवासी Santosh Deshmukh राहणार मस्साजोग यांच्या खुनातील फरार आरोपी अटक करण्यासाठी बीड पोलिसांनी विशेष शोध पथक नेमण्यात आले होते. त्यांनी डॉक्टर संभाजी वायभसे यांच्याकडे चौकशी करून गोपनीय माहिती च्या आधारे तसेच तांत्रिक कौशल्याचा उपयोग करून यातील पाहिजे तो आरोपी नामे सुदर्शन चंद्रभान घुले आणि वय वर्ष 26, राहणार टाकळी, तालुका केज व त्याचबरोबर सुधीर ज्ञानोबा सांगळे वय वर्ष 23, राहणार टाकळी, तालुका केज यांना ताब्यात घेत गुन्हे अन्वेषण विभाग बीडचे जे श्री अनिल गुजर पोलीस उपाधीक्षक यांच्याकडे पुढील तपासकामी ताब्यात देण्यात येत आहेत अशी नोटीस त्यांनी काढली आहे. थोडक्यात काय तर एका डॉक्टरच्या टीपवरून त्यांनी दिलेल्या माहितीवरून या ठिकाणी 2 आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय. खरं तर वाल्मिक कराडांनी सरेंडर केल्यानंतर पोलिसांनी पहिली गोष्ट म्हणजे वाल्मिक कराडांची जी 14 दिवसाची पोलीस कस्टडी मागितली होती, सुदर्शन घुलेचा आजवरचा इतिहास आपल्याला पाहायचा झाला तर वाल्मिक कराडांचा तो जवळचा सहकारी, तो वाल्मिक कराडांच्या सांगण्यावरून सगळे कामं करायचा. घुलेंना आजवर केलेल्या ह्या सोशल मीडिया पोस्टमध्ये हे वारंवार आपल्याला दिसून येते आणि त्याच्याच आधारे मी तुम्हाला ते सांगतोय. कराडाची जी CID आणि SIT कडून जोरदार चौकशी करण्यात आली, त्यानंतर पोलिसांनी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे आणि त्याचबरोबर कृष्णा आंधळे या तिघांनाही फरार घोषित केलं. तशी त्यांनी एक वॉन्टेड प्रसिद्धीपत्रक सुद्धा काढलं होतं. आणि आता डॉक्टर वायबसेनेचे जे Santosh Deshmukh हत्या प्रकरणातला प्रमुख आरोपी जो सुदर्शन घुले याला त्या घटनेच्या दिवशी संपर्क साधला केल्याचं समोर आलं होतं, त्याला पैसे देखील पुरवल्याचं समोर आलं होतं. त्यामुळे या संशयाच्या आधारावर वायबसे आणि त्यांच्या पत्नीला ताब्यात घेत पोलिसांनी कसून चौकशी केली आणि त्यांच्याच आधारावरती पोलिसांना एक टीप मिळाली. त्यामुळे पोलिसांनी घुले आणि त्याच्या साथीदाराला पकडलं. आता शेवटी जाता जाता सुदर्शन घुलेविषयी तुम्हाला सांगायचं आहे, तो सराईत गुन्हेगार आहे.
Ghule हे नाव फक्त या Santosh Deshmukh यांच्या हत्येमुळे पुढे आलेलं नाहीये, तर घुलेवर आजवर अनेक गुन्हे नोंद करण्यात आलेत. यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या माध्यमांनी छापलेल्या बातम्या ज्या सांगतात की घुलेवर मागच्या 10 वर्षात 10 गुन्हे दाखल आहेत. यातले एकूण 8 गुन्हे हे केज तालुक्यातल्या पोलीस ठाण्यात, तर 1 गुन्हा धारूर आणि 1 गुन्हा अंबाजोगाई तालुक्यात दाखल आहे. 14 ते 2024 या 10 वर्षात घुलेवर दाखल करण्यात आलेल्या एकूण 10 गुन्ह्यापैकी हे गुन्हे मारहाणीचे, चोरीचे, अपहरणाचे, एकतर 19 मध्ये खंडणीचा देखील गुन्हा त्याच्यावर दाखल करण्यात आला होता. मागच्या 10 वर्षात घुलेवर दाखल झालेल्या गुन्ह्याचा आपल्याला जर रिपोर्ट कार्ड पाहायचं झालं तर त्याच्यावरती दरवर्षी सरासरी 1 गुन्हा दाखल झाल्याचं दिसतंय. थोडक्यात काय, तर Santosh Deshmukh यांची निर्घृणपणे आणि अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली होती. त्याच्यानंतर पोलीस असतील किंवा SIT असेल किंवा CID असेल या आरोपीच्या मागावर होती. अखेर या प्रकरणातील मास्टर माइंड असलेला Sudarshan Ghuleला पकडण्यात पोलिसांना यश आलंय. आणि आता Santosh Deshmukh यांची इतक्या निर्घृणपणे हत्या का केली, या सगळ्या प्रकरणात नेमकं काय घडलं होतं हे चौकशी अंती समोर येण्याची शक्यता आहे. पण अद्यापही आरोपी मात्र या प्रकरणातला एक फरार आहे. तो आरोपी कधी पकडला जातो आणि Santosh Deshmukh यांच्या प्रकरणात त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळतो का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मंडळी, तुम्हाला या प्रकरणासंदर्भात काय वाटतंय, तुमचे मतं आमच्या comment बॉक्समध्ये नक्की कळवा. हा मुद्दा, हा विषय आवडला तर या व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर परत एकदा विनंती करतो की Jan Man Tak चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Jan Man Tak Marathi. धन्यवाद.